तर स्वराज्याची राजधानी म्हणून ज्या शहराची ओळख आहे त्या साताऱ्यामध्ये नव्याण्णवावं साहित्य संमेलन पार पडतंय. अनेक वर्षांनी साताऱ्यातला साताऱ्याला हा मान मिळालेला आहे. मात्र सारस्वतांचा मेळा भरला आणि तो शांततेत पार पडला असं क्वचितच बघायला मिळतं. यावेळी वादाचं कारण ठरलंय ते म्हणजे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांची संभाजी कादंबरी आणि त्यावर संभाजी ब्रिगेडने घेतलेला आक्षेप. पाहूया नक्की काय घडलंय.
त्यांनी जाहीर माफी विश्वास पाटलांनी मागावी.
हे लक्षात घ्या की जे आंदोलक आहेत ते माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत.
मराठी साहित्य संमेलन आणि वाद हे वेगळे होऊच शकत नाही याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला. साताऱ्याच्या शाहू महाराज स्टेडियमवर नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाची सुरुवात झाली आहे. संमेलनाच्या पहिल्याच दिवशी संभाजी ब्रिगेड संघटनेनं संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या संभाजी कादंबरीवर आक्षेप घेत संमेलन उधळून लावण्याचा इशारा दिला.
महाराजांबद्दल आक्षेपार्ह लिखाण त्यांनी केलेले ते सगळ्या नोंदी आम्ही त्यांना काढून त्याच्यात दिलेल्या आहेत आणि आमच्या सोबत ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस सगळं त्यांना च आम्ही नोंदी त्यांना देऊ, त्या रिराईट करून पुनर्प्रकाशित त्यांनी केलं पाहिजेत ही आमची मागणी आहे. आज जे काही साहित्य मंडळामध्ये त्यांच्या पुस्तकं आले असतील तर ते तात्काळ त्यांनी जप्त करून घ्यावे, शासनाला ही आमची विनंती आहे.
संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि विश्वास पाटील यांच्यात बैठक झाली. या बैठकीत संभाजी ब्रिगेडनं विश्वास पाटील यांच्यावरती जे आक्षेप होते ते बोलून दाखवले. त्यानंतर विश्वास पाटील यांनी संभाजी कादंबरी संमेलनात विक्रीस ठेवणार नसल्याचं स्पष्ट केलंय.
हे लक्षात घ्या की जे आंदोलक आहेत ते माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत आणि माझं पुस्तक हे दोन हजार सहा साली कादंबरी आलेली आहे. सोलापूरच्या साहित्य संमेलनात एका साडेतीन हजार प्रती खपलेले आहेत, दोन तीन पिढ्यांनी ते वाचलेले आहेत. तरीसुद्धा आमच्या तरुण मित्रांना या संभाजी ब्रिगेडच्या काही शंका असल्या तर ते आम्ही एकमेकासमोर बसून त्यातून ठरवायचं आणि मार्ग काढायचं ठरवलेलं आहे.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत, विचारांचे वारसदार आहोत, छत्रपती संभाजी महाराजांचे विचारांचे वारसदार आहोत आणि गनिमी कावा आम्हाला सगळा माहीत आहे. संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाची एक वेगळी स्टाईल असते, त्यामुळं मग त्या अनुषंगानं आम्ही काय करायचं त्या पद्धतीने आमची आम्ही भूमिका बजावू.
दुसरीकडे रयत शिक्षण संस्थेतील सुमारे एक हजार विद्यार्थ्यांना दररोज साहित्य संमेलनासाठी उपस्थित राहण्याचं फरमान सोडण्यात आलंय. मात्र रयत शिक्षण संस्थेचे प्रमुख Sharad Pawar असूनही साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण नसल्याची माहिती पवारांच्या कार्यालयानं दिली. Sharad पवारांना दोन वेळा निमंत्रण देण्यासाठी गेलो, मात्र त्यांची भेट होऊ शकली नाही असं स्पष्टीकरण संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी दिलंय.
सरकारचे प्रमुख हे नेहमी साहित्य संमेलनात असतात, सरकारची मदतही साहित्य संमेलनाला असते आणि त्यामुळे पवार साहेबांना काय सातारा जिल्हा वेगळा नाही, साहित्याचं व्यासपीठ वेगळं नाही. पवार साहेबांचं एक पुस्तकसुद्धा आलेलं आहे, त्यामुळे त्यांनी रसिक म्हणून निश्चित यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू. आणि पत्रिकेत नाव असलं नसलं तरी पवार साहेब इतके मोठे आहेत, ते पत्रिकेपेक्षा मोठे आहेत, त्यामुळे त्यांनी यावं अशी माझी त्यांना विनंती.
चार जानेवारीला संमेलनाची सांगता होणार आहे.
या संमेलनासाठी दोनशे चोपन्न पुस्तकांचे स्टॉल्स लागले आहेत. या संमेलनात कविकट्टा, गझलकट्टा, प्रकाशन कट्टा, ग्रंथदिंडी, साताऱ्यातील ज्येष्ठ साहित्यिकांचा सन्मान, बहुरूपी भारूड असे भरगच्च कार्यक्रम आहेत. मात्र या सारस्वतांच्या मेळ्याची चर्चा या कार्यक्रमांऐवजी वादंगामुळे होतेय, हे दुर्दैव म्हणावं लागेल. वैभव बोडकेसह जयदीप भगत, ABP Majha, Satara.